डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तात्विक विचारांचे अधिष्ठान असलेले दलित साहित्य चळवळीचे अग्रगण्य भाष्यकार आणि संपूर्ण महाराष्ट्रास परिचित असलेले डॉक्टर म ना वानखडे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्ताने रविवार दिनांक एकोणीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता मुंबई प्रभादेवी येथील पु ल देशपांडे लघु नाट्यगृह, रवींद्र नाट्य मंदिर येथे जन्मशताब्दी समारंभ आयोजित करण्यात आला असल्याची माहिती आज डॉक्टर म ना वानखडे विचार प्रचार मंचच्या वतीने प्रसारमाध्यमांना देण्यात आली.
आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
पत्रकार परिषदेला डॉक्टर श्रीधर जाधव श्रीधर जाधव, ब्रिगेडियर शशांक डहाक आणि doctor Kiran Jadhav I P S हे सगळे उपस्थित आहेत. रमाकांत जाधव देखील आमचे आहेत. आपण डॉक्टर म ना वानखडे जन्मशताब्दीच्या निमित्तानं त्यांचा विचार प्रसारक संघ आहे, त्यांच्या वैचारिक वारशाचं जतन करण्यासाठी आणि तो पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा.
माईक हटा थोड़ा.
डॉक्टर वानखेडे यांचा नेमका वारसा काय, तर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मायकाच्या प्रेरणास्त्रोतातून जे निर्माण झालं साहित्य, दलित साहित्य लिटरेचर चळवळ, ती म्हणजे ज्या समाजाला अन्न वस्त्र निवारा नव्हता, ज्याच्या पायाखाली जमीन नव्हती, डोक्यावर छप्पर नव्हतं, अशा समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आवाज दिला.
सर, तो माईक ठेवा ना खाली, माईक ठेवून बोला. हा, हा.
आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जे मार्गदर्शन आणि जे लढे दिले त्याचा वाङ्मयीन आविष्कार म्हणजे दलित साहित्य. आणि ते संबंध जगामध्ये प्रचंड प्रमाणात आणि प्रचंड ताकदीने पोहोचवण्याचं काम, जे बीजारोपणाचं काम आहे डॉक्टर म ना वानखेडे यांनी केलं. ते मिलिंद महाविद्यालयात प्राचार्य होते. तिथे ते महाराष्ट्रातून खेड्यापाड्यातून जे विद्यार्थी होते, पन्नास सालची ही गोष्ट आहे, त्या काळामध्ये त्यांनी ते बीजारोपण केलं. मराठी साहित्यामध्ये जो प्रवाह आला दलित साहित्याचं, आणि आज त्याच्यातून जगभर आज दलित साहित्याचा अभ्यास होत आहे. आज जे लेखक दिसत आहेत तुम्हाला, बाबुराव बागुलापासून दया पवार, नामदेव रसाळ, प्रल्हाद चंदनकर, वामन निंबाळकर, यशवंत मनोहर, उर्मिला पवार, अर्जुन डांगळे, हे जे सगळे लेखक दिसतात हे डॉक्टर म ना वानखेडे यांच्या वैचारिक प्रेरणेतून घडवलेले आहेत. आणि अशा एका व्यक्तिमत्वाची वाङ्मयीन कर्तृत्व ज्यांनी सबंध जगाला त्याच्या जर नुसतं त्यांनी लिहिलं नाही, त्यांनी त्या काळामध्ये मिलिंद साहित्य सभा तिथे स्थापन केली. अस्मिता दर्श, पुढे त्याचं अस्मिता नावाचं त्रैमासिक सुरू केलं, पुढे त्याचं अस्मिता चाललं. आणि ह्याद्वारे स्वतः एका उच्च पदावर असताना त्यांनी एका अमेरिकेत गेल्यानंतर तिथे निग्रो साहित्याचा अभ्यास केला. आणि निग्रो साहित्यिक ज्याप्रमाणे ब्लॅक लिटरेचरच्या माध्यमातून वंशवादाविरुद्ध लढत होते, तसंच त्यांनी इथल्या सामाजिक शोषणाविरुद्ध, सामाजिक जे दलित दलितावर अत्याचार करत होते त्या विरुद्ध लढण्यासाठी बंडखोर होऊन लिहिलं पाहिजे. आणि तुम्हाला माहीत असेल की त्यांनी ब्लॅक पॅन्थर लिटरेचरपासून ब्लॅक पॅन्थरची स्थापना झाली होती. इथल्या दलित पॅन्थरच्या स्थापनेत देखील जी बीजे ती डॉक्टर म ना वानखेडे यांनी रोवली आहे. हे महत्त्वाचं फार मोठं काम केलेलं आहे. आणि दलित वाङ्मयाला विद्रोही पण सकारात्मक विद्रोह म्हणजे काय, नुसती मोडतोड मोड नाही, एक सकारात्मक बाबासाहेब आंबेडकरांचा जो विचार होता, माणूस हा केंद्रबिंदू मानून माणसाला हे केलं होतं, म्हणजे दलित साहित्याला एक वैश्विक रूप देण्याचा देखील त्यांनी प्रयत्न केला आहे. त्यांचं सबंध वाङ्मय दलितांचं विद्रोही वाङ्मय म्हणून फेमस आहे, प्रसिद्ध आहे. त्यांची नव्या पिढीला एक ओळख हवी. आणि आम्हाला वाटतं आजच्या परिस्थितीमध्ये सध्या देशामध्ये जे वैचारिक वारे वाहत आहेत त्या परिस्थितीमध्ये डॉक्टर म ना वानखडे यांचे विचार हे सुसंगत ठरतील आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जे संविधानात्मक त्यांनी जो मार्ग अवलंबला होता तसंच जे विचार मांडले त्याचे जे पूरक आहेत आणि मला वाटतं आपल्या देशाला राष्ट्रीय निर्माण कार्यात देखील हे महत्त्वाचं आहे. म्हणून आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण सगळ्यांनी त्या कार्यक्रमाला यावं, त्याची सविस्तर माहिती. हा कार्यक्रम एकोणीस ऑक्टोबर रोजी अकरा वाजता रवींद्र नाट्य मंदिर येथे यायचं आहे. आपण देखील सर्व संबंध आम्हाला सहकार्य करून हे विचार पोहोचवावे ही नम्र विनंती.
सर, उद्घाटन कोणाच्या हस्ते होणार आहे आणि कोण कोण कार्यक्रम
उद्घाटन या या प्रसंगी मला वाटतं मी सदा मी अध्यक्ष आहे त्या कार्यक्रमाचा अर्जुन डांगळे, डॉक्टर रावसाहेब कसबे हे प्रख्यात विचारवंत आहेत, ते येणार आहेत. डॉक्टर यशवंत मनोहर ऑनलाईन भाषण करणार आहेत तिथे. डॉक्टर प्रज्ञा दया पवार या तर आपल्याला माहीतच आहे. नंतर दिल्ली विद्यापीठाचे राजीव कुमार राजकुमार हे येणार आहेत.
राजकुमार.
हैदराबादचे रा-, राजू नायक हे इंग्लिशचे प्राध्यापक. असे विचार मंथन तिथे होणार आहे, एक वैचारिक घुसळण तिथे होणार आहे आणि वाङ्मयांचं त्यांचं परिशीलन पण होणार आहे. वानखेड्यांच्या व्यक्तिमत्वाचं और उसका कोण चला कोण चालवतं त्यांची लिगसी वगैरे हे सगळं तिथे आपण हे प्रकाशित करणार आहोत. आणि यापुढे आम्ही तिथे या कार्यक्रमात एक प्रतिकात्मक म्हणून दीपा पवार या ज्या लेखिका आहेत, ज्या भटक्याविमुक्त समाजामध्ये त्या समाजासाठी ज्यांनी संघर्ष केला, पोलादीबाईसारखं पुस्तक लिहिलं आत्मचरित्र, त्यांना एक प्रतिकात्मक सत्कार, स्त्रीशक्तीचा एक सन्मान, दलित वाङ्मयामध्ये स्त्रीशक्तीला एक एक वेगळं स्थान आहे, तर त्या त्यांना देखील सत्कार करण्यात येणार आहे. आणि त्यांची वेबसाईट देखील आपण त्या निमित्ताने काढलेली आहे, पेज पोर्टल आहे. नंतर त्यांच्यावर आपण एक सिनेमा देखील, म्हणजे सिनेमा बोलतो एक डिरेक्ट डॉक्युमेंटरी आणि त्यांचं लिखाणाचं इंग्रजीमध्ये भाषांतर जगभर जावं म्हणून याच्यासाठी ही प्रचार कार्यकर्ते आपण सगळ्यांनी तिथे यावं, आपण सहकार्याची अपेक्षा.
धन्यवाद.
धन्यवाद.
स्वभाषेत स्वभाषा बोली आणि स्वानुभवावर आधारित दृष्टीने असलेली कमतरता यावर सर्वप्रथम डॉक्टर म ना वानखडे यांनीच भाष्य केले आणि साहित्यिकांना आपल्या स्वानुभवावरच्या व्यथा ह्या आपल्या भाषेमध्ये मांडण्याविषयी दिशानिर्देश दिले आणि पुढच्या पिढींना सुद्धा या डॉक्टर म ना वानखडे यांच्या विचारांचा प्रसार व्हावा, तसेच डॉक्टर म ना वानखडे यांच्या समग्र कार्यकर्तृत्वास अभिवादन करावयाच्या हेतूने हा समारंभ आयोजित करण्यात आला आहे. याचबरोबर विचार प्रसार आणि दलित नवलेखकांसाठी प्रबोधनात्मक परंतु तितकाच नवयुगीन माध्यमांधारित तंत्रज्ञानाच्या मार्गाने पुढे जाण्याची गरज ओळखून doctor M N Wankhede dot com या पोर्टलवरती त्यांचं समग्र भाषण, त्यांचं लेखन हे सुद्धा डिजिटाईज स्वरूपात समस्त जनतेला उपलब्ध करून देणार आहे. या वेबसाईटचे उद्घाटन आणि लोकार्पण सुद्धा या समारंभात करण्यात येणार आहे. या समारंभाच्या निमित्ताने अर्जुन डांगळे दादांनी सांगितल्याप्रमाणे डॉक्टर म ना वानखडे विचार मंचाद्वारे प्रतिकात्मक कृतज्ञता भाव व्यक्त करण्यासाठी आणि समाजात आत्मसन्मानाने जगण्यासाठी एक संघर्षशील व्यक्तिमत्वाचा आम्ही सत्कार करीत आहोत, म्हणजे सुश्री दीपा पवार. दीपा पवारांचं पोलादी बाया हे आत्मचरित्रात्मक लेखन हे पूर्ण देशभर गाजत आहे आणि त्यांनी केलेला जो आत्मसन्मानाने जगण्यासाठी एक संघर्षशील व्यक्तिमत्व यांचा आम्ही या कार्यक्रमामध्ये सत्कार सुद्धा करणार. कल्पना असेल की एकोणीसशे पन्नास साली महाविद्यालय नव्हती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुढाकार घेऊन तिकडे हैदराबादच्या संस्थानाकडून जमीन मिळवून नागसेन वन आणि मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली. सुरुवातीला ते महाविद्यालय कॅन्टोन्मेंटच्या बॅरॅकमध्ये चालत होतं. त्याचबरोबर डॉक्टर म ना वानखडे जे त्यांच्या ग्रॅज्युएशनच्या परीक्षेमध्ये नागपूरच्या मॉरिस कॉलेजमधून माधवराव चांदोरकर सुवर्णपदक विजेते होते. अतिशय तल्लख बुद्धिमान अशा डॉक्टर म ना वानखेडेंना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओळखलं, त्यांना ग्रूम केलं आणि प्राध्यापक इंग्रजी विभागाचे म्हणून त्यांची मिलिंद महाविद्यालयामध्ये नेमणूक केली. त्यावेळेला म भी चिटणीस हे प्राचार्य होते मिलिंद महाविद्यालयाचे, परंतु दोन वर्षामध्येच चिटणीस साहेबांना औरंगाबाद विद्यापीठाचं कुलगुरू म्हणून त्यांची प्रोन्नती झाली आणि डॉक्टर मना वानखेडे हे एकोणीसशे बावन्न ते बासष्ट आणि सहासष्ट ते अडुसष्ट या कालावधीमध्ये प्राचार्य मिलिंद महाविद्यालय म्हणून त्यांनी कार्याची धुरा सांभाळली. इंग्रजी वाङ्मयामध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांना हेरून फ्लोरिडा विद्यापीठामध्ये अमेरिकेच्या पीएच डी करण्यासाठी पाठवलं. वॉल्ट विटमॅनच्या हिरव्या पाती ग्रीन ग्रास नावाच्या कविता संग्रहाचा त्यांचा प्रबंध आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे ब्लॅक साहित्यावर प्रभावित होऊन त्यांनी तशीच प्रेरणा दलित अमेरिकेतल्या निग्रो वाङ्मयावरती आधारित ब्लॅक साहित्याशी प्रेरणा घेऊन अशीच प्रेरणा त्यांनी औरंगाबादमध्ये मिलिंद महाविद्यालयातल्या साहित्यिक मंडळ सुरू केलं. सर्व आपल्या विद्यार्थ्यांना एक प्रकाशनाचं प्लॅटफॉर्म उभा करून द्यावा म्हणून अस्मिता नावाचं मॅगझिन विद्यार्थ्यांनी, लेखकांनी त्यांचं लेखन त्यांना प्रकाशन करायला एक प्लॅटफॉर्म मिळावा म्हणून अस्मिता दर्श नावाचं मॅगझिन सुरू केलं. आणि मला वाटतं की अर्जुन दादा, त्याचप्रमाणे रावसाहेब कसबे साहेब, बाबूराव बागुल, दया पवार हे सगळे जे आमच्या दलित वाङ्मयाच्या पहिल्या पिढीचे यशवंत मनोहरजी, वामन निंबाळकर साहेब, अशा प्रकारचे दिग्गज दलित वाङ्मयाचे जे सगळे साहित्यिक आहेत त्यांची एक पिढीच्या पिढी त्यांच्या प्रेरणेमुळे, त्यांच्या मार्गदर्शनामुळे मिलिंद महाविद्यालयामध्ये तयार झाली आणि त्यांच्या वाङ्मयाने एक प्रकारची क्रांती निर्माण झाली. दलित पॅन्थरची निर्मिती सुद्धा अशाच प्रकारे ह्याच वाङ्मयातून मिळालेल्या प्रेरणेतून झाली आणि त्याच्यामुळे एक प्रकारची अस्तित्वाची एक अस्तित्वाचं समर दलित समाजाला महाराष्ट्रामध्ये मिळालं आणि त्याचीच परिणती जमीर पवार, अर्जुनदादा डांगळे यांनी पुढाकार घेऊन मिलिंद महा जे औरंगाबादचं विद्यापीठ आहे त्याचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ म्हणून जो नामविस्तार झाला त्याची चळवळ सुद्धा या पार्श्वभूमीवरच तयार झाली. आणि अशा प्रकारच्या डॉक्टर मना वानखेडेंच्या प्रतिभाशाली कर्तृत्वाला एक मानाचा मुजरा समाजानं द्यायला हवा म्हणून त्यांच्या जन्मशताब्दी समारोहाचं हे आयोजन अर्जुनदादा डांगळे, रावसाहेब कसबे हे सगळे जे आमच्या दलित वाङ्मयाचे दिग्गज साहित्यिक आहेत त्यांनी पुढाकार घेऊन आम्हाला सगळ्यांना प्रेरित केलं. रमाकांत जाधव साहेब सुद्धा इथं बसलेले आहेत, ते सुद्धा आमचे दलित वाङ्मयाचे साहित्यिक आहेत. डॉक्टर श्रीधर पवार जे बसलेले आहेत यांनी ब्लॅक लिटरेचरवरती आणि दलित पॅन्थरवरती ग्रंथ लिहिलेले आहेत.
तर आम्ही सर्वजण मिळून डॉक्टर मना वानखेडे यांच्या कर्तृत्वाला मानाचा मुजरा देण्यासाठी हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. प्राचार्य पदानंतर महाराष्ट्र शासनानं त्यांची जी कर्तृत्व गुण होते त्यांना दाद देत जे महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन आहे त्याचं त्यांना आधी सदस्य बनवलं आणि त्याच्यानंतर एम पी एस सीचे ते चेअरमॅन सुद्धा झाले. मगाशी सांगितल्याप्रमाणे अल्पवयामध्ये म्हणजे चोपन्नाव्या वर्षी त्यांना हृदयविकारामुळे अमेरिकेला ट्रीटमेंटसाठी जावं लागलं आणि तिथे त्यांना ते कालवश झाले. अशा प्रकारे त्यांचा जो छोटासा जो जीवनमान होतं त्याच्यामध्ये शंभर वर्षाला पुरेल अशा मेमरी आणि ह्याच्या पुढेही येणाऱ्या दलित साहित्यिकांना दिशा निर्देशक म्हणून त्यांची प्रेरणा नेहमीच आम्हाला ही आदरात्मक राहील आणि त्यासाठीच या कार्यक्रमाचं आयोजन केलं. धन्यवाद.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.